दादा, एरंडोल पारोळा मतदारसंघातून आपण खूप चांगल्या मताने निवडून आले आहात. आता आपण कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल पुढच्या याच्यामध्ये?
सर्वप्रथम सर्व जनतेचे आणि मतदारसंघातील मायबाप जनतेचे मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतं देऊन माझा विजय हा केला आणि सर्वांचे आपल्यामार्फत मी आभार मानतो.
तर दादा, आपण गेल्या निवडणुकीमध्ये कुठल्याही विरोधकांवर ताशेरे बोलले नाही, कुठल्याही विरोधकांच्या संदर्भात तुम्ही बोलले नाही आहे, या संदर्भात काय सांगाल?
हे बघा, मी इलेक्शनच्या सुरुवातीपासूनच सांगत होतो की मी विरोधकांवर कुठल्याही परिस्थितीत टीका करणार नाही, कारण की माझ्याजवळ वडिलांनी केलेली कामं होती. ते कामाच्या मार्फत आम्ही पूर्ण मतदारसंघात घरोघरी मतदारसंघातल्या गावोगावी पोहोचलेलो होतो. त्याच्यामुळे विरोधकांवर टीका करण्यापेक्षा केलेली विकास कामं ही प्रत्यक्षात जनतेपर्यंत पोहोचवणं हेच आमचं ध्येय होतं आणि ते पोहोचवण्यात आम्ही सक्सेस झालो.
येणाऱ्या भविष्यामध्ये आता आपल्या मतदारसंघामध्ये जे काही कामं राहिलेले आहेत ते कामांचा विकास कसा राहील आता पुढचा?
हो, मी आधीच सांगितलं की जी कामं राहिलेली आहेत किंवा जी कामं मोठी आहेत, राहिलेली कामं आहेत, त्यांना प्रथम आपण चालना देणार आहेत. समजा एम I D C असेल, गाव तिथे व्यायामशाळा असेल, गाव तिथे ग्रामसंघ असेल, गाव तिथे श शिवाजी महाराजांचं किंवा थोर पुरुषांचे स्मारक असतील, या गोष्टींना मी प्राधान्य असेल.
पण आता भविष्यामध्ये तरुणांसाठी काही उद्योग वगैरे या ठिकाणी काही उभारण्याची काही?
जरूर, मी सांगितलंच ना आता की एम I D C ही माझ्या पहिल्या प्रायोरिटीला असणार आहे दोघं तालुक्याची, एक पारोळा आणि एरंडोल.
आबानंतर तुमच्यावर मतदारसंघाने खूप विश्वास दिलेला आहे आता याच टायमाला, आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आता विरोधकांना तुम्ही कशा पद्धतीने तोंड देणार?
हो हो.
कारण अनेक ह्या मतदारसंघ जर धरला तर याच्यामध्ये एक्झिट पोल म्हणा किंवा कुठल्या याच्यामध्ये आपलं नाव नव्हतं दादा, पण गेल्या जळगाव जिल्ह्यातल्या महायुतीच्या उमेदवारामध्ये आपला नंबर चौथा नंबर आहे, चांगल्या मताने आपण निवडून आले आहेत, याबद्दल काय सांगाल?
हो. हे बघा, विरोधकांचा मुद्दा जर आता तुम्ही बघितला तर हा निकाल म्हणजेच विरोधकांना चपराक आहे. विरोधक इथे शिल्लक राहिले आहेत का हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण की वर्षानुवर्ष आमदारकी भोगलेले लोक, ज्यांना माझी उमेदवारी सोपी उमेदवारी वाटत होती अशी लोकं की त्यांच्या डिपॉझिटसुद्धा इथे वाचलं नाही आहे. तर आता विरोधकांचा प्रश्न तर राहिला मिटलेलाच आहे, पण राहिला प्रश्न विकास कामांचा, तर विकास कामं हे आपल्या अजेंड्यावर परत एकदा मी विकास कामांच्या मुद्द्यावरच पुढे जाणार आहे.
हो.